चुकला ठोका कसा काल.
अधुऱ्याशा भेटीच इशारा दे बघण्याची दरवाळ, तुझ्या पायी झालो मी खुळा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण capcut ॲप्लिकेशनमध्ये मराठी गाण्यावरती व्हिडिओ एडिटिंग केलं आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आधी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की, ठीक आहे. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जातील आणि जीप फाईल तुम्हाला माहिती कुठून घ्यायची असते, ठीक आहे. जर तुम्हाला घेता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथे पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, ठीक आहे. तर चला आता मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी काय करायचं, अशा प्रकारे जे काही आपले VPN असेल तर त्याला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी सुपर VPN application use करतोय. अशा प्रकारे तुम्ही VPN तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर VPN connect केल्यानंतर आता जे काही आपलं capcut application आहे याला ओपन करायचे आणि जर तुम्ही VPN connect केलं नाही तर तुमच्या capcut app चालणार नाही, म्हणून तुम्ही VPN आधी कनेक्ट करायचे आणि अशा पद्धतीने capcut app open करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोच्या याच्यावरती यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक छान असा फोटो तुम्ही सिलेक्ट करायचे आणि खाली ॲड नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला फोटो इथं ॲड होऊन जाईल. नंतर रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, खाली इथं बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर 9.6 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे बरोबरच आयकॉनवरती, आपल्या फोटोवरती क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा पद्धतीने तुम्हाला जेवढाही तुमचा फोटो ठेवायचा असेल तेवढा तुम्ही झूम करून घ्या, ठीक आहे. नंतर इथं जो काही पुढे एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ असेल तर याच्यावरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाका. नंतर ॲडवरती क्लिक करा, साऊंड्समध्ये या आणि फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करा 2 नंबरचा आणि एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करा. नंतर तुम्हाला एक जीप फाईलमध्ये ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल तो व्हिडिओ अशा प्रकारे सिलेक्ट करा आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करा. नंतर ते साऊंड इथं खाली येऊ लागेल, तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे तर इथे क्लिक करून तुम्ही इथं साऊंड ॲड करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं, आता जो काही आपला फोटो आहे सिम्पल याच्यावरती क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने आपला ऑडिओ गाणं जिथेपर्यंत आहे शेवटी तर तिथेपर्यंत फोटोच्या लेअरला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आधी, ठीक आहे. नंतर आपल्या ऑडिओ गाण्यावरती क्लिक करायचे, जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि बीट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲडो जनरेटचे बटन इथून ऑन करायचे, नंतर थोडंसं थांबायचे, ठीक आहे.
नंतर थोडंसं थांबल्यावर बघू शकता ऑटोमॅटिकली बीट जनरेट झालेली आहे. आता ही जी काही रेस आहे खालची तर हिला अशा पद्धतीने कमी करून घ्या, ठीक आहे. एक टिंब तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्या आणि टिक करा. नंतर पुन्हा सुरुवातीला आहे, ठीक आहे. आता हा जो काही पहिला बीट आहे तर याला सोडून द्या. आता इथून तर पुढे बाकी आपले जेवढे खाली बीट बनलेले बघू शकता पिवळ्या कलरमध्ये, त्यांच्याप्रमाणे तुम्हाला तुमचा फोटो स्प्लिट करायचे पटापट, ठीक आहे. अशा प्रकारे फक्त पिवळ्या टिंबावरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे. पुढे अजून पुढे जे काही पिवळं टिंब आहे बीट आहे आपल्या तर इथे यायचे, स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने शेवटीपर्यंत आपले जेवढे बीट बनलेले असतील तर त्यांच्या प्रमाणात पटापट तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो कट करून घ्या, ठीक आहे. तर बघू शकता आता जे काही सर्व बीट होते शेवटीपर्यंत तर यांच्याप्रमाणे मी फोटो स्प्लिट करून घेतलेले. त्यानंतर आता आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचं. आता मी तुम्हाला जे जे सेकंड सांगतोय त्या सेकंदावरती यायचे, जिथं तुम्ही फोटो स्प्लिट केला असेल तिथं यायचे आणि तिथं तो ट्रान्झॅक्शन लावायचे, ठीक आहे. तर आता ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता आधी 9 सेकंदावरती यायचे. आता 9 सेकंदापासून आपल्याला सुरुवात करायची या ठिकाणापासून, ठीक आहे. इथं बघू शकता बीट आहे आणि बाजूला इथं तुम्हाला सेकंद दिसत असतील तर इथे यायचे 9 सेकंदापासून आपल्याला स्टार्ट करायचे, ठीक आहे. आता सिम्पली इथं आल्यानंतर काय करायचे, आता जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा. नंतर अशा प्रकारे इथं जे काही ट्रान्झॅक्शन असतील तर लोड होतील. नंतर लोड झाल्यानंतर इथं जे काही ब्लरचं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करा. नंतर थोडंसं इथं पुढे या, ठीक आहे. इथं बघू शकता हा एक ब्लर नावाचा इफेक्ट आहे, बघू शकता व्हर्टिकल ब्लरचा नावाचा बघू शकता हा वाला, तुम्ही नाव बघून घ्या. तर अशा प्रकारे इथून हा सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर बराबर टिक करायचं. नंतर जो काय त्या 12 सेकंदावरती यायचे, इथं बघू शकता तर या ठिकाणी यायचे पुढचा चौकोन बॉक्सवरती, ठीक आहे. नंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि थोडंसं इथं पुढे यायचं. आता मी तुम्हाला जिथं सांगतोय त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने लाईट्समध्ये यायचे, लाईट इफेक्ट्समध्ये, ठीक आहे. आणि इथं जो काही ओल्ड फिल्म नावाचा हा एक ट्रान्झॅक्शन सिम्पल इथून घ्यायचे आणि जे काही याची रेस असेल तर याला तुम्ही थोडंसं वाढवून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने टिक करायचे. मी किती वाढवले तुम्ही बघून घ्या. तर मी 0.8 सेकंदापर्यंत वाढवले. त्यानंतर आता एवढं केल्यानंतर अजून थोडंसं पुढे यायचं, जो काही आता पुढचा आपला चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे पुन्हा. आणि पुन्हा अजून तुम्ही काय करायचे, लाईट इफेक्ट्समध्ये यायचे आणि जो काही इथं तुम्हाला फ्लॅश नावाचं एक ट्रान्झॅक्शन दिसतोय तर इथून तो अप्लाय करायचे, ठीक आहे. नंतर टिक करायचे. नंतर पुन्हा अजून 16 सेकंदावरती जे काही चौकोन बॉक्स आहे पुन्हा याच्यावरती क्लिक करायचे. पुन्हा आता तुम्ही ब्लरमध्ये यायचे अजून आणि इथं तुम्हाला रेडियल ब्लर नावाचा बघू शकता एक नंबरला जर हा तुम्हाला ट्रान्झॅक्शन दिसेल तर इथून तो अप्लाय करायचे आणि याची रेसला पण तुम्ही 0.7 किंवा 8पर्यंत किंवा 0.6पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता एवढे केल्यानंतर टिक करायचे आणि अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता 19 सेकंदावरती बघू शकता चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि पुन्हा अजून काय करायचे, कॅमेराच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं पुल आउट म्हणून एक बघू शकता एक ट्रान्झॅक्शन आहे तर इथून अप्लाय करायचे, ठीक आहे. आता जे जे तुम्हाला ट्रान्झॅक्शन आहे तर हे तुम्ही बराबर इथं लावायचे, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर सुरुवातीला यायचे डायरेक्टली, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला इफेक्ट लावायचे. आता सिम्पल सुरुवातीला यायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आधी.
नंतर लोडिंग होता थोडंसं थांबा, ठीक आहे. आता अशा पद्धतीने इफेक्ट लोडिंग झाल्यानंतर जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला कार्टून नावाचं एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायची, इथं यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला मी तुम्हाला जो एक सांगतो तो इफेक्ट तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. तर प्लीज बघू शकता हा नावाचं तुम्ही नाव वाचून घ्या खाली. तर तुम्ही हा एक व्हिडिओ इफेक्ट सिलेक्ट करायचे, टिक करायचे आणि जे काही याचे लेअर असेल तर अशा प्रकारे इथं पुढेपर्यंत तुम्ही ओढून घ्यायची हा आहे, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर पुन्हा अजून सुरुवातीला यायचे, अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि अजून सुरुवातीला यायचे अशा पद्धतीने आणि ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही हॅलो ब्लर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे आणि याच्या लेअरला आधी कमी करून घ्या, ठीक आहे. आता हे रेस कावर पूर्ण दिसत नाही माहिती आहे का आपण, कारण की फोटो झूम केलेले आहे. जर आपण फोटो अशा पद्धतीने अनझूम केला तर बघू शकता बराबर आपले हे सर्व फ्रेममध्ये रेषा दिसते. तर तुम्ही एक काम करायचे, 9.16 जे काय रेषा आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही आधीच फोटो कट करून ठेवायचे आणि तो फोटो तुम्ही इथं यूज करायचे, ठीक आहे. तर मी नंतर फोटो चेंज करून घेईल तर हे बराबर दिसेल, ठीक आहे. आता मी तुम्हाला फक्त एडिट करून दाखवते. तर तुम्ही आधीच 9.16 रेशोमध्ये तुम्ही तुमचा फोटो कट करून ठेवा, नंतर तुम्ही या गाण्यासाठी यूज करा, ठीक आहे. नंतर आता एवढे केल्यानंतर आता काय करायचं, आपला जो काही पुढचा फोटो आहे तर सिम्पली ती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि पुन्हा जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून इथं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि इथं खाली या, ठीक आहे. आणि इथून मिरर थ्री नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायची, याची लेअरला आधी कमी करायची, ॲडजस्टमध्ये यायचे आणि तुम्ही जे काही फिल्टरची रेष आहे तर याला पूर्णपणे कमी करायचे आणि ही जी काही व्हर्टिकलची रेष आहे तर हिच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या फोटोला अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी इथं ॲडजस्ट करून घेतलेले माझ्या इच्छेप्रमाणे, तुम्हाला जसं ॲडजस्ट करायचं असेल तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर जो काय आता याच्या पुढचा फोटो आहे तर इथे यायचे सिम्पली, ठीक आहे. नंतर पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं जे काही वरती ऑप्शन आहे तर इथं स्क्रॉल करून तुम्ही थोडंसं मागं यायचे. इथं तुम्हाला रेट्रो नावाचं बघू शकता एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला रोलिंग फिल्म नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पल इथून घ्यायचे आणि तो याची जी काही रेस असेल तर इथं पुढेपर्यंत ओढून घ्यायची आहे आणि ॲडजस्टमध्ये जाऊन तुम्ही फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर आता याच्या पुढचा जो काही हा एक फोटो आहे तर याला सोडून द्यायची. त्यानंतर जो काही आता याच्या पुढचा फोटो आहे तर सिम्पली याच्यावरती क्लिक करायचे आणि पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुन्हा अजून जे काही वरती ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून तुम्ही नाईट क्लबमध्ये यायचे, ठीक आहे. तर इथं मागं नाईट क्लबचं ऑप्शन आहे बघू शकता, तर इथं यायचे आणि इथं जो काही तुम्हाला स्प्लिट फिल्कर्स नावाचं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर तुम्ही अशा प्रकारे घ्यायचे आणि याची लेअरला अशा प्रकारे कमी करून घ्यायची, ठीक आहे.
त्यानंतर आता पुढे यायचे अजून, आता अजून आपला जो काही याच्या पुढचा फोटो आहे 6 नंबरचा तर याच्यावरती यायचे. पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर पुढे यायचे आणि लव नावाचं जे काही ऑप्शन असेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला मिनी रॅम्बो नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, सिम्पल इथून तो अप्लाय करायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर आता मी याचे लेअर जिथेपर्यंत ओढतोय तर तिथेपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढायचे, ठीक आहे. तर या ठिकाणापर्यंत तुम्ही ओढायचे 24 सेकंदापर्यंत, ठीक आहे. आता इथंपर्यंत ओढल्यानंतर अजून इथं जो काही आपला फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा स्प्लिटमध्ये यायचे. अशा प्रकारे स्प्लिटचे जे काही ऑप्शन असेल तर याच्यावरती यायचे आणि खाली यायचे आणि मिरर 3 नावाचा जो काही अजून व्हिडिओ इफेक्ट आहे तर तो घ्यायचे. याची लेअरला कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलमध्ये येऊन तुम्ही तुमचा फोटो बरोबर तुमच्या इच्छेनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपले व्हिडिओ इफेक्ट्स पण लागून गेलेले, आता आपल्याला ॲनिमेशन बरोबर लावायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा अजून सुरुवातीला यायचे, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला जे काही वरती 3 ऑप्शन दिसत असतील तर यांना इथं जे काही कॉम्बोचं ऑप्शन येतं तर या कॉम्बोचं ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जे काही वरती इथं तुम्हाला ॲनिमेशन दिसत असतील तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून स्लाइड अँड वेव्ह नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो घ्यायचे आणि वरती स्क्रॉल करून जो काही दुसरा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. पुन्हा आता दुसरा फोटोला तुम्हाला वेव्ह अँड स्लाइड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावायचे. तर बघू शकता वेव्ह अँड स्लाइड नावाचा तर हा ॲनिमेशन आहे तर तुम्ही लावायचा आहे. नंतर जो काही आता याच्या पुढचा फोटो आहे तर इथे यायचे आणि इथं आता इन नावाचं ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर इथं तुम्हाला झूम ऑन नावाचं बघू शकता एक ॲनिमेशन आहे तर तो घ्यायचे आणि याचे जे काही रेस असेल तर याला पूर्णपणे अशा प्रकारे काही वाढू शकता किंवा तुम्हाला जेवढं ठीक वाटेल तेवढं तुम्ही ठेवायचे, ठीक आहे. तर इथे मी आता 1 सेकंदापर्यंत ठेवलेले आहे, ठीक आहे. नंतर अजून थोडंसं पुढे यायचे चौथा फोटोवरती आणि इथं आल्यानंतर अजून कॉम्बोचं ऑप्शनवरती यायचे आणि इथून तुम्ही अजून वेव्ह अँड स्लाइड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हा बघू शकता हवाला, तर तो इथून अप्लाय करायचा, ठीक आहे. त्यानंतर आता वरती स्क्रोल करून आता जो काही पुढचा फोटो असेल आता 5 नंबरचा तर याच्यावरती यायचे, इनमध्ये यायचे. आता इनमध्ये आल्यानंतर जे काय आता इथं ॲनिमेशन आहे तर या इथं जो काय आता व्हर्टिकल आहे रॉक व्हर्टिकल नावाचं ॲनिमेशन आहे सिम्पल इथून घ्यायचे आणि याचे जे काही रेस असेल तर याला अशा प्रकारे 2.5 सेकंदापर्यंत अशा प्रकारे तुम्ही वाढून घ्यायचे आहे, ठीक आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तर तुम्हाला जेवढं ठीक वाटेल तेवढं तुम्ही वाढू शकता, तर कमी जास्त पण कमी करू शकता, ठीक आहे. तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही कमी करू शकता, ठीक आहे. तर मी आता या रेसला इथून 2 सेकंदापर्यंत करून घेतलेलं, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर जो काही आता याचा पुढचा फोटो असेल 6 नंबरचा तर याच्यावरती यायचे आणि इथं तुम्हाला खाली जे काही ऑप्शन आहे म्हणजे ॲनिमेशन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि 2 झूम 2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून घ्यायचे आणि याच्या रेसला पूर्णपणे वाढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर एवढे केल्यानंतर अजून काय करायचे, आता जो काही आपला पुढचा फोटो याच्या पुढचा 7 नंबरचा तर याच्यावरती यायचे, पुन्हा झूम 1 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो घ्यायचे आणि याचे जे काही रेस असेल तर याला 2.6 वाढून घ्यायची, ठीक आहे. नंतर अजून जो काही आता पुढचा फोटो आहे तर त्याच्यावरती यायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर अजून पुन्हा इथून जो काही रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन आहे तर तो तुम्ही इथून अप्लाय करायचे, ठीक आहे. आणि याची रेसला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवायचे, ठीक आहे. तर मी आता 1.5 पर्यंत करून घेतो, ठीक आहे. त्यानंतर आता अजून थोडंसं पुढे यायचे. आता जो काही आपला 10वा नंबरचा फोटो आहे तर तिथे यायचे. आता आपले 8वा फोटो आहे हा वाला, तर आता जो काही 9वा, आता हा एक फोटो सोडायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने हा फोटो सोडायचे आणि याचा पुढचा जो काही फोटो आहे 10 नंबरचा तर याच्यावरती यायचे आणि पुन्हा अजून इनमध्ये राहायचे आणि इथून जो काही शेक 3 नावाचा ॲनिमेशन आहे तर तो घ्यायचे आणि याची जे काही रेस असेल तर हिला इथून 1.8 सेकंदापर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. आणि पुन्हा आता 11 नंबरचा फोटोवरती आहे आणि इथून तुम्ही कॉम्बोमध्ये या आणि इथं तुम्हाला एक ट्रेन 2 नावाचं एक ॲनिमेशन दिसेल तर तुम्ही तो घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता हा वाला ॲनिमेशन तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. आणि जो काही आता पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि पुन्हा अजून इथं तुम्ही स्लाइड अँड वेव्ह नावाचा जो काही ॲनिमेशन असेल तर तो तुम्ही लावायचा, हा वाला बघू शकता, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं सर्व ॲनिमेशन लागून गेलेले, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपले ॲनिमेशन लावल्यानंतर पुन्हा ॲरोवरती क्लिक करायचे आणि इफेक्ट्समध्ये यायचे. आता इथं जो काही आपण मिरर 3 नावाचं ॲनिमेशन इफेक्ट लावला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल ऑडिओवरती तुम्ही अशा प्रकारे क्लिक करायचे आणि टिक करायचे. फक्त जो काही आता आपला हा एक मिरर 3 नावाचा लास्टचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे तर यालाच फक्त तुम्ही ऑब्जेक्टमधून ऑल व्हिडिओज करायचे, ठीक आहे. त्यानंतर बरोबर आपल्या इथं हा ॲनिमेशन इथं इन ॲनिमेशन आणि इफेक्ट बरोबर इथं लागेल, ठीक आहे. आता आपला व्हिडिओ तर पूर्णपणे बनून झालेले आहे, ठीक आहे. आणि एक काम करायचं, आता जो काही आपला तिसऱ्या नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि आता इथे जो काही आपण झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावले तर याच्या रेसला पूर्णपणे तुम्ही वाढून घ्यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही तुमचा फोटो 9.6 रेशो आधी कट करून घ्या, मग या व्हिडिओसाठी यूज करा, मग बरोबर तो तुमचा फोटो इथं दिसेल, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो अजून काय करायचं, आता पुढे यायचे. आता इथं एक आपण मिनी रॅम्बो नावाचा हा वाला एक व्हिडिओ इफेक्ट लावला आहे, बघू शकता. तर तुम्ही काय करायचे, आता या व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून ठेवायचे अशा प्रकारे आणि त्याला आधी अशा प्रकारे खाली घ्यायचे, ठीक आहे. खाली घेतल्यानंतर याचे जे काही रेस असेल तर याला शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून आपले एकदम छान असा व्हिडिओ दिसेल, बघू शकता. तर मी काही फोटो चेंज केले होते 9.6 रेशोमधले, म्हणून छान फोटो दिसतो. तर तुम्ही आधी तुमचा फोटो 9.6 या रेशोमध्ये कट करून घ्या, मग तुम्ही या व्हिडिओसाठी यूज करा, ठीक आहे.
नंतर आता एवढं केल्यानंतर अजून तुम्हाला एक इमोजी PNG लावायचे, तर त्यासाठी पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायची, ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचे आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला जी पेनमध्ये एक इमोजी PNG भेटून जाईल. सिम्पल इथे घ्यायचे, दोन बोट ठेवून झूम आउट करायचे आणि त्याला थोडंसं अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचे आणि अशा प्रकारवरती तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचे असेल त्या ठिकाणी लावायचे आणि जी काही याची लेअर असेल तर हिला अशा प्रकारे तुम्ही शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. ठीक आहे, तर बघू शकता आता मी शेवटीपर्यंत ओढून घेतलेले. त्यानंतर आता आपल्या पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, जी काही खालची रेस आहे तर याला फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ते भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.